त्या गाण्याचा?
चक्रवर्ती दातामधले खूप वेगळे होते हां.
हं.
तो स्टार होता त्यावेळेला माणूस. ते बघायचे नाहीत कोणाकडे.
ओह! हां, रिअली?
हां, अजिबात नाही. आणि उशिरा यायचे. नऊच्या शिफ्टला कधीतरी दोन वाजता उगवायचे, तीन वाजता उगवायचे आणि ते आले की पटापटा पटापटा पटा त्यांच्याबरोबर ती सगळे शॉट्स संपवायचे आणि मग ते निघून जायचे.
हं, हं. हं.
चार चार पाच पाच शिफ्ट करायचे एका दिवसात. तर कोणाला किती वाजता ते कोणाच्या सेटवर येतात ते कळायचंच नाही.
हं.
त्याच्यामुळे आम्ही सबंध दिवस <laughs> आम्ही आपले थांबून असायचो. आमचे क्लोजअप्स होत राहायचे, आमचे वाईड शॉट्स होत राहायचे आणि मग ते आले की ते आले की म्हणजे असं वावटळ आल्यासारखं वाटायचं की म्हणजे काय तुफान आलं सेटवरती.
लगेच शूटिंग सुरू.
जे काय दीड दोन तास तीन तास जे काय ते थांबायचे त्याच्यामध्ये मॅक्सिमम दिवस दिवसाचे शॉट्स त्यावेळात व्हायचे.
हं.
बाकी मग आम्ही कधीतरी क्रिकेट खेळायचे लोक सेटवरती वाट बघत वगैरे असं.
हं, हं.
आणि यायचे ते प्र प्रत्येक वेळेला त्यांनाही आता पाच पाच शिफ्ट करून माणूस शेवटी म्हणजे किती काम करणार ना.
हं, हं. बरोबर.
त्याच्यामुळे ते आल्यानंतर मग अनेकदा असं करायचे की ते डिरेक्टरचं ऐकायचेच नाहीत. मग उगाच चेष्टा मस्करी करत बसायचे आणि काय नाही मुझे तो आता ही नहीं है सब करना असं वगैरे त्यांनी.
हं, हं. हं.
मग हे असे खूप काय म्हणतो आपण टवाळखोरपणा असतो ना तो खूप करायचे ते सुरुवातीला.
हं. हं, हं.
आणि त्या फेज नंतर मध्यंतरीच्या काळात माझा आणि त्यांचा विशेष कॉन्टॅक्ट नव्हता.
हं.
पण सडनली मी ते रामकृष्ण परमहंस त्यांनी
त्यांनी हे केली. हां.
एनॅक्ट केला होता आणि ते मी बघितल्यानंतर मी जी अवाक झाले ना, कारण तोवर ही जी सगळी त्यांची फेज होती ना ही बघता ते मृग्यासाठी त्यांना पहिलं अवॉर्ड मिळालेलं नॅशनल अवॉर्ड, ते कुठेतरी विसरलो होतो आम्ही सगळे.
हं.
आणि तेव्हा ते बघितल्यानंतर सडनली रिअलाईज झालं की अरे हा माणूस मूळचा ॲक्टर आहे हा, ह्यांनी स्टारडम एन्जॉय खूप केलं.
हं.
आणि त्यांचं एक काहीतरी त्यांनी एक गोल ठरवला होता आयुष्यामध्ये की मला एवढे पैसे कमवायचे. आणि ज्या दिवशी ते पैसे त्यांनी कमवले त्या दिवशी हार्ड स्टॉप, त्या दिवशी ते मुंबई सोडून गेले. आणि त्यांनी उटीमध्ये आपलं ते हॉटेल वगैरे बनवत होते, त्यांनी उटीमध्ये आपलं घर केलं होतं, उटीमध्ये जाऊन राहिले. त्यानंतर तुम्हाला जर माझ्याबरोबर फिल्म्स करायच्या तर तुम्ही उटीला या आणि उटीला शूट करा, असं स्वतःच्या म्हणजे टर्म्सवरती त्या माणसाने त्यानंतरही अनेक वर्ष काम केलं आहे.
हो. टर्म्सवर. <laughs> येस.
सो एक एक म्हणजे लेजंड आहेत ते आणि एक फिनॉमिनन इन इटसेल्फ. मी बरीच मुजरिम, दाता, झूठी शान, मग हे तीन आमचे ताशकंद, काश्मीर आणि हे असे सहा फिल्म्स आम्ही केल्या आहेत एकत्र.
हं. हं. आणि बंगाल फाइल्स. हं. आत्ताचे मिथुनदा काय सांगाल आम्हाला? म्हणजे आता असं असतं तुम्ही म्हणताय त्या वयात, यंग वयात ते इतके फिल्म्स करायचे आणि अ, ॲटिट्यूड <chuckles> तो असलाच पाहिजे स्टार असल्यावर. पण आत्ताचे मिथुन दादा कसे आहेत?
आत्ताच आहे ना, मला थोडा जास्ती वेगळा अनुभव एवढ्यासाठी येतो की मी प्रोड्युसर पण आहे आता.
अ.
त्यामुळे <clears throat> जेव्हा त्यांना मी भेटायला जातो तेव्हा एक आर्टिस्टचं प्रेपरेशन काय असतं ते आता मला दिसतं.
<chuckles> हं. हं.
मी फक्त जर सेटवर त्यांना भेटले तर आमचं रिलेशन खूप वेगळं राहील, मग ॲक्टर टू ॲक्टर खूप वेगळं राहील रिलेशन.
हं.
पण जेव्हा आम्ही त्यांच्या घरी जातो तेव्हा मला कित्येक वेळेला मला फोन करून ते सांगतात की मी असा असा विचार केला आहे या बाबतीत, या रोलच्या बाबतीत, तर तू विवेकला सांग मला भेटायला आणि मग मला मला आहे ना वेगळ्या पद्धतीचा थोडा कॉस्ट्यूम पाहिजे, तर आपण जे हे केलं आहे ना वो मेरे को नहीं चाहिए, आपण दुसरं करूया काहीतरी.
हं, हं. हं. हो.
मग इतकं अप्लाय करतात ना ते छोट्या छोट्या गोष्टींमध्ये.
स्टडी. हं.
आणि जसं ह्या बंगाल फाईल्सची गोष्ट जर सांगितली तर ट्रेलरमध्ये पाहिलं असेल की त्यांना स्पीचचा प्रॉब्लेम आहे, तर तो स्पीच कसा करायचा, काय करायचं, म्हणजे ती कॅरेक्टर आता मी मला सांगता येत नाही एक्झॅक्टली काय, पण हा माणूस कसा बोलेल हे त्यांनी करून दाखवलं आम्हाला.
हो, हो. हां, हां, हां. हं, हं. हं.
मग एक स्क्रिप्ट घेऊन आले आणि ते म्हणाले हा हा सीन आहे बघ, हे हे मी असं बोलेन, हे हे असं बघ कसं वाटतंय विवेक, तू सांग असं. आणि आम्ही तर मग मला मी बघितलं आणि असं टचकन पाणी आलं माझ्या डोळ्यामध्ये की म्हटलं काय लुक ॲट, एक तर त्यांचं त्यांचा अभिनय बघून एकतर हे होतं, you know you feel touched suddenly, आणि ऑल्सो ह्या वयामध्ये इतकं पॅशननी कोणालाही काम करायची काही गरज नाही आहे.
हं.
मग त्यांनी गाजवलं, आयुष्य गाजवलं आहे त्यांनी, पण तरीसुद्धा his devotion to his art, his commitment, म्हणजे हे शिकण्यासारखी गोष्ट आहे खरंच.
बरोबर. हं. निश्चित. दुसरं मी म्हटलं म्हणजे एक पनामधलं गाणं जे आजही अ, प्रार्थना गीत म्हणून पण बो- बोललं जातं आजही बऱ्याच कार्यक्रमांमध्ये, इव्हेंटमध्ये. आणि अ, मला त्या शूटिंग ज्या ठिकाणी झालंय ते आणि अ, नसेल नासिर सर आहेत तुमच्यासोबत आणि अ, खूप जण आहात तुम्ही एकत्र त्या गाण्यात आणि ते पण खूप टची सॉन्ग आहे. अर्थात तुमच्या पा-, डोळ्यात पाणी आलंच पाहिजे. आता पण मी ट्रेनमध्ये ऐकत होते, सो ते टचकन पाणी आजही डोळ्यात आणतं ते गाणं आणि आजही ते तितकंच एव्हरग्रीन आहे. सो मला त्याचा एक किस्सा ऐकायला तुमच्याकडनं आवडेल आणि अर्थात नासिर सर, कारण नासिर सर म्हटलं तर त्यांनी आर्ट सिनेमेही केलेत, कमर्शियलही केले, म्हणजे दोन्ही पद्धतीचे सिनेमे त्यांच्या आणि अर्थात अभिनय.
नसीरपेक्षा जास्ती आहे ना, मी पनाहाबद्दल जेव्हाही विचार करते ना, मला मी सुशांतला खूप मिस करते.
हम्म. ओ.
कारण एक तर सुशांत माझा खूप आधीपासून मित्र होता आणि माय फॅमिलीज आम्ही ओळखायचो एकमेकांना, आणि त्यानंतर त्याच्यात सुशांत आणि मी आम्ही we were paired opposite each other.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
So आम्ही कित्येक वेळेला आमचं आम्ही हेही बोलायचो, म्हटलं काय रे तुझ्याबरोबर कसला रोमॅन्स करायचा सुशांत, तो म्हणतो हो गं तुझ्या ह्याला मला लहान लहान बहिणीसारखी आहेस, तुझ्याबरोबर कसा करू मी रोमॅन्स. हे आमचं नेहमी आम्ही बोलायचो.
I really miss him now. पण त्यावेळेला एक एक किस्सा मला त्यावेळेचा आठवतोय, जो माझ्या बाबतीत जो झाला होता तोच रिपीट झाला.
हं. हं.
तो जो लहान मुलगा दाखवलाय आमच्याबरोबर,
हं. त्या गाण्यामध्ये. हं.
सेम गोष्ट चालली होती की तो काय म्हणतो बरं, ते सगळे चौघंजण बसलेले असतात आणि दारू पित असतात आणि हा मुलगा आपला ग्लास घेऊन जातो आणि म्हणतो मुझे भी दारू चाहिए.
हं.
आणि ते म्हणतात अरे तू दारू पिएगा मग तुमको म्हणून, आणि सुशांत त्याच्या ग्लासमध्ये दारू ओतायला लागतो आणि मी जाते आणि जोरात तो ग्लास हे करते आणि त्याला म्हणते की तू दारू पिएगा, ये करेगा, वो करेगा, और बड़ा होके लोगों का खून पिएगा, तू डाकू बनेगा, तू चोर बनेगा.
हं. हां, हां.
आणि त्या सगळ्यांना ती गोष्ट फार लागते मी बोलते ते, आणि मी थाड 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 अशी थोबाडीत मारते त्या मुलाची आणि त्याला घेऊन जाते तिकडनं. तर आम्ही मी त्या म्हटलं बघा टायमिंग आपण करायचं, टायमिंग करायचं. तर मी असं केलं की गाल असा कर, मी असं केलं की गाल असं कर, हे मी सगळं त्याच्याबद्दल आम्ही रिहर्स करत होतो.
हं, हं.
तर हा प्रत्येक वेळेला आपला असा असं करत होता मुलगा. म्हटलं बाबा हसू नकोस तू, हसू नकोस, नाही तर असं प्रॉब्लेम होईल.
हं.
आणि बरेच त्याचेही बरेच रिटेक झाले. आणि मला एकदा एका रिटेकमध्ये माझं मी टायमिंग चुकलं आणि मी मी त्याला असं आणि असं मारायचं होतं, तर मी इकडनं मारायला सुरुवात केली आणि त्यावेळेला त्यांनी तोंड इकडे केलं
हं. हं, हं, हं. हं. म्हणजे लागलं.
आणि मला माझा हात बसला, म्हणजे गालाला कनेक्ट झाल्या झाल्या तो जो माझ्याकडे असा बघायला लागला आणि त्याच्यानंतर त्याला वाटलं की आता ही तीन चार जे द्यायच्या त्याही खऱ्याच देणार आहे आता.
<chuckles> तो रडला.
तर तो जो मुलगा रडायला लागला ना त्यानंतर, आणि मग मी त्याचे खांदे धरून म्हटलं चुप बैठो, रोना नहीं, मेरी बात सुनो, असं करून मी तो शॉट संपवला. त्यानंतर तो एवढा जोरात ओरडला, ये दीदी गंदी है, मुझे इनके साथ काम नहीं करना वगैरे. मग आम्ही कित्येक दिवस त्यानंतर मग मी त्याला चॉकलेट काय देत होते, त्याला रोज जाऊन त्याला मिठी मारायचा प्रयत्न करायची, असं बरंच काय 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 झालं. त्यानंतर मग तो एकदा हे झाला, म्हणजे त्यांनी ऐकलं की ठीक आहे आता he is ready to stand in the same frame with me.
हं, हं, हं.
आणि त्या दिवशी नसीरचं काहीतरी डोकं फिरलं होतं, तो खूप शॉर्ट टेम्पर्ड आहे ना, तर काहीतरी झालं आणि तो मुलगा काहीतरी व्या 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 करत होता, तर नसीर त्याच्याकडे वळले आणि त्याला ओरडलं त्यांनी जोरात, चुप बैठो, क्या करते रहते हो बार बार ये.
हां. <chuckles>
तो त्यानंतर असा करून जो मला येऊन चिकटला ना मुलगा, त्यानंतर मग आमचं ट्युनिंग परत नीट झालं.
हो.
सो it टुक म्हणजे नसीर्स अँगर To set things right, I guess.
तुम्ही नाना सरांसोबत पण काम केलेलं आहे आणि असं असं मराठी कनेक्शन असलं आपलं की आपण एक तर सेटवर मराठीतनं बोलतो, आपण कम्फर्ट झोन असतो बऱ्यापैकी, आम्हाला असं कळतं.
हो.
तर तो झोन नाना नाना सर पण असे स्ट्रिक्ट आहेत, ओरडतात, चिडतात, शॉर्ट टेम्पर्ड आहेत, सगळं आहे.
हं.
पण ते बोलायला लागले की ते छान, म्हणजे मूडमध्ये असेल तर ते सुंदर, अ, एक त्यांच्याशी जर जुळलं तुमचं तर भट्टी तर छान जुळते.
हं.
तुमचं कसं होतं? कारण एक रील सध्या आम्ही बघतोय एका मीडिया हाऊसमध्ये तुम्ही आहात, विवेक सर आहेत, नाना सर आहेत आणि तुम्ही कॉफी पिताय आणि सर काहीतरी मोठ्याने बोलतात, ही बघ ही कॉफी घेऊन लिफ्ट, असं काहीतरी आम्हाला ऐकायला येतंय.
हां.
ते म्हणजे ते तसे मस्तीखोर पण आहेत. सो ते ट्युनिंग सेटवरचं आणि कसं होतं?
छान आहे ट्युनिंगमध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आम्ही अ, नानाबरोबर पण मी किती तीन चार चित्रपट केले आहेत.
हम्म.
सो I म्हणजे मला एक को ॲक्टर म्हणून, एक आर्टिस्ट म्हणून खूप खूप रिस्पेक्ट आहे नानाबद्दल, कारण अ, जी इंटेन्सिटी त्याच्या कामात असते आणि जी आर्तता असते त्याच्यात आणि जो जीव ओतून तो जो करतो ना प्रत्येक का अभिनय, प्रत्येक कॅरेक्टर, मला अशा लोकांचं मला आहे ना खरंच खूप मनापासून मला रिस्पेक्ट आहे या लोकांबद्दल. अ, कारण आहे ना खूप कमी लोकं आहेत जी आपल्या क्राफ्टमध्ये इन्व्हेस्ट करतात.
हम्म.
काम आलं आहे ना, आहे अनुभव, मग हे काय ह्या रोलमध्ये इतकं तसं काही करण्यासारखं नाही आहे, होऊन जाईल. आणि होतंही, अनेक वेळेला असं होतंही की तुम्ही तुमचा अनुभवच खरा एवढा असतो की तुम्हाला काही करायचीच गरज नसते, पण तरीसुद्धा प्रत्येक सीनमध्ये काहीतरी शोधायचं की ह्याच्यात काहीतरी वेगळेपणा आणूया, ह्याच्यात आपण हे पकडूया का, नको ह्याच्यामध्ये जर टोन सीनचा आहे की तो खूप चिडलेला आहे तर नाही, मी मी कोल्ड करतो एकदम, मग ते आणखीन अंगावर येईल.